त्याचं नाव घेतलं की थंड होतात ते.
या चालू सामन्यानंतर होणारा पुढचा सामना जय हनुमान संघ कवडा विरुद्ध दत्तात्रय संघ वाई. या दोन्ही संघाच्या संघनायकाने हा सामना संपताच अवघ्या एका मिनिटामध्ये या ठिकाणी मैदानावर हजर व्हायचं आहे. दत्तात्रय संघ वाई विरुद्ध जय हनुमान संघ कवडा, दोन्ही संघाच्या संघनायकाने हा सामना संपताच अवघ्या एका मिनिटामध्ये मैदानावर हजर राहायचं आहे. बोनस एक गुण सालवाडी. हा बामणी तांड्याचा खेळाडू चढाई करून गेला आहे तो. वाह, लात मारून छानपैकी आपल्या बोनस प्लस पॉइंट 2 गुण बामणी तांडा.
थांब ना थोडं.
हा सालवाडीचा 3 नंबरचा खेळाडू चढाई करून गेला आणि छानपैकी घुसून एक पॉइंट मारला आहे. सालवाडी गुण. दोन वेळेस भीमाची पकड केली होती, पण तिसऱ्या वेळेस काही शक्य नाही. प्रत्येक वेळेस पकड होणं हे शक्य पण नसते. खेळाडूचं चांगला खेळाडू आहे आणि एक गुण आपल्या संघासाठी त्याने मिळवलेला आहे. 5-4 असं गुणफलक. मारत लांब हात पाय करू, पण सध्या नाही. छान अशी पकड, एक गुण मिळाला तो सालवाडीच्या संघाने. टाइम आउट नंतर 6 सालवाडी, 4 बामणीतांडा. अतिशय असा रंगतदार सामना या दोन संघादरम्यान. एक बघा हात मारून परत आपल्या संघासाठी एक गुण कमवला आहे सालवाडी. हा भीमा पाहूया, दोन वेळेस पकडलं होतं, मात्र मागच्या चढाईमध्ये एक गुण निला पण होता. चांगला खेळाडू आहे. 2 पॉइंट पंचांचा निर्णय, 2 गडी बसा. स्कोर 7-6. 2 पॉइंट टिपलेले आहेत सालवाडीच्या 5 नंबरच्या खेळाडूने. चांगले असे दोन्ही खेळाडू भीमा आणि दुसरा चांगला असा चुरशीचा सामना होताना दिसतोय. बघूया शेवटपर्यंत कोणता संघ काय करतोय.
हा सालवाडीचा हा 10 नंबरचा भीमा, बघूया.
अंधक दिसायला म्हणून म्हणालो. लेन्स पुसला तरी तर दिसायला.
10 नंबरचा भीमा चढाई करून आलाय तो सालवाडी या संघावर. बोनस टाकला आणि बोनस मिळाला पण.
अंधक दिसायला.
छानपैकी असा सामना, दोन्ही संघाचे गुण जवळपास 8-9, म्हणजे काही असा जास्त काही फरक नाही. आणि बघा कशा प्रकारे देवाने एक गुण टिपला. सालवाडी एक गुण. भीमा
अब एक दोन बोला किती
सिंगल पॉइंट बाबनी.
आलतं ते तवाच लावून, तवाच आलतं ते.
बोनस गुण सालवाडी. 9-11, सध्या 2 गुणाची आघाडी आहे सध्या सालवाडी या संघाकड.
घेतला बोनस, घेतला बोनस.
हा सालवाडीचा चढाई करून गेला आहे तो. Single point Salwadi.
छान अशी पकड केली आहे भीमाची सालवाडीच्या खेळाडूंनी. 9 नंबरचा छानपैकी अशी चौडा तिकडे पण छानपैकी पकड झालेली आहे. टाइम आउट टू बाबुळगाव विरुद्ध पंचमुखी संघ सावा. वाई आणि कवडा झाल्यानंतर आपला सामना राहील. तरी दोन्ही या चारही संघाने
एकदम
फाईट मॅच
हा सामना संपल्यानंतर पहिला सामना कवडा आणि वाई होईल. लागलीच बाबुळगाव विरुद्ध सावा या दोन संघादरम्यान दुसरा सामना लागलीच खेळला जाईल.
फाईट केले म्हणजे त्या
शेवटचे 4 मिनिट या सामन्याचे बाकी आहेत.
फाईट केले.
कलर मध्ये फॉल्ट आहे ना.
कलर
बाबुळगाव विरुद्ध सावा या दोन संघांना तयार राहायचं आहे.
एवढा होती एवढा.
10-13, 3 गुणाची सध्या आघाडी आहे. जास्त काय अशी मोठी आघाडी नाही. एका रेडमध्ये पण हा आघाडी हवा होऊ शकत असते. हा बघूया, उंच असा 10 नंबरचा खेळाडू चढाई करून गेलाय तो सालवाडी या संघावर. सालवाडीचे पण चांगले खेळाडू, कसलेले खेळाडू. बघू, वा वा वा, काय रेडर आउट, बोनस बाबली तांडा आणि 1 गुण सालवाडी. शेवटचे 3 मिनिट, 3 गुणाची आघाडी आहे आणखी. आणि भीमा बाहेर आहे बघा, 4च खेळाडू आहे सध्या आणि वेळ कमी कमी होत चाललेला आहे.
राहिलंच नाही त्याच्याकडे आता.
बाबुळगाव विरुद्ध सावा, आपण पण तयारीला लागा, कारण आपला सामना लगेच खेळला जाणार आहे. त्यासाठी तुम्ही म्हणसाल एक सामना आहे मध्ये, आपल्याला वेळ आहे, लागलीच वॉर्मअप करून घ्या. आपला लागलाच सामना तुमचा पण या ठिकाणी खेळला जाणार आहे.
चार्जिंगमुळे फिकं केलं मोबाईल, चार्जिंगमुळे फिकं.
चार्जिंग माहिती त्याच्यामुळे संपायची वाटायला.
हां, मी सेटिंग लावली.
चार्जिंगमुळे ते नंतर केले होते
शेवटचे 2 मिनिट या सामन्याचे शिल्लक राहिले आहेत.
प्यावणी केलं ना मी, चार्जिंग टिकत नाही.
बघूया, सध्या 4 गुणाची अशी आघाडी आहे, काही जास्त आघाडी नाही,
चार्जिंग संपली काल मग त्याला जांभरा गेलतो ना,
इथं करायचं आपण.
पण मात्र भीमा बाहेर उजळत पण आले वाटायले आणि उजळता उजळता प्रेक्षक बघा जागेवर हल्ले नाही, मला जसाला तसे दिसायले.
ते काय झालं, ते कदमवाले गेलते लोक तिथं, ते आले नाही तर फक्त एकच जण आलं तिच्यातलं.
हा हा 11 नंबरचा रोहित, बघूया काय करतो का. सध्या गरज आहे त्यांना, वेळ जास्त नसल्यामुळे. हा 5 नंबरचा बाबुळगाव विरुद्ध सावा, आपण तयारीला लागा,
थोडा नाही म्हणून सांगा नाही,
कारण आपला सामना लगेच खेळायला जाणार आहे.
पोरं खेळ तुम्हाला हवी.
त्यासाठी तुम्ही आताच कपडे काढून वॉर्मअप करून घ्या. शेवटचा एकच मिनिट राहिलेला आहे या सामन्याचा. सिंगल पॉइंट बाबडी 12-15, सध्या 3 गुणाची आघाडी आहे. वेळ बघूया आता किती राहिला, पंचालाच माहित आहे. 3 गुणाची आघाडी आहे, जास्त काय अशी नाही, मात्र भीमा बाहेर असल्यामुळे ती खूप आघाडी मोठी वाटायला लागली. बघूया, हा 3 नंबरचा सिंगल पॉइंट, 2 गुणाची आघाडी आहे. काही वेळ का जास्त नाही, बघूया किती चढाया होतात. भीमा बाहेर आल्यामुळे थोडा एवढा फरक पडला. आणि या ठिकाणी.